अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथील वसुंधरा महाविद्यालयात 29 जानेवारी रोजी उद्योजकता मेळावा व कौशल्य विकास प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण भागातील उद्योजकांना व्यवसाय प्रशिक्षण देऊन स्वावलंबी करण्यासाठी हा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये गोविंद देशमुख यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती उपस्थितांना करून दिली, तर ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण यांनी गाव तिथे उद्योग निर्माण झाल्यास बेरोजगारी कमी होईल असे प्रतिपादन आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले. यानंतर जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी यादव, विविध मंडळाचे अधिकारी यांनी महामंडळातर्फे चालणाऱ्या शासनाच्या विविध योजनांची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली आहे. यावेळी गटविकास अधिकारी समृद्धी दिवाणी, विजय पोकळे, शिवाजी शिरसाट, महेश गारठे, दत्ता जाधव, प्राध्यापक अमोल गंगणे यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता परमेश्वर वैद्य, अंबाजोगाई, बीड.
त्याचा लाभ या ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत मिळावा अशी आमच्या अध्यक्षांची भूमिका होती आणि त्यामुळं हा कार्यक्रम इथं ठेवण्यामागचं हेच प्रायोजन होतं. शिवाजीराव शिरसाट असतील, नेहमी किंवा कुणाला तरी आपण नोकरी देऊ शकत नाहीत ह्या काळामध्ये, पण रोजगार त्यांना काहीतरी रोजगाराचं साधन देण्यासाठी नेहमी धडपड असते की आता नोकऱ्या शक्यतो मिळणं अवघड आहे. त्यामुळे शासनाने हे जे छोटे छोटे स्किल डेव्हलपमेंट विभागाच्या वतीने जे काही छोटे छोटे कोर्सेस चालू केले आहेत, आता इथं आमच्या मंदाताईंनी आता सांगितलं की 120 महिलांनी आणि मुलींनी शिलाई मशीनच्या प्रशिक्षणासाठी नावनोंदणी केलेली आहे. त्याचबरोबर ब्युटी पार्लरसाठी कोर्सेस आहेत, पुन्हा कॉम्प्युटरचे DTP ऑपरेटरचे आहेत आणि जास्तीत जास्त आता या महाविद्यालयात ह्या भागातील तरुणांनी इथं प्रवेश घेऊन या मोफत आहेत, सर्व कोर्सेस मोफत आहेत. या सर्व कोर्सेसचा लाभ घेऊन आपल्या पायावर कसं उभं राहता येईल. मोबाईल रिपेअरिंग असेल, आजच्या काळामध्ये मोबाईल ही काळाची गरज झालेली आहे, त्याचे सुद्धा रिपेअरिंगचे कोर्सेस आहेत. त्यानंतर सोलार सिस्टीम आज काळाची गरज झाली आहे, त्या सोलार सिस्टीम
पुढे होऊन आपणही तरुण आहात, आपण सुशिक्षित बेकार असताना जी तुमच्या मनात खंत होती तीच आज समोरच्याच्या मनामध्ये आहे. म्हणून कमीत कमी या जिल्ह्यामध्ये आता आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा एक पूर्ण आहे, त्याच्यात पोकळे दादा आहे, 10,000 महिलाचं एक युनिट आहे. आज बीडमध्ये पोकळे दादा एक 10,000 बचत गटाचा एक फार मोठी काम त्यांचं आहे आणि अनेक अधिकाऱ्यांनी त्यांना सर्टिफाईड केलं आहे की त्यांच्या संकल्पनेमधून अनेक बेरोजगार महिलांना रोजगार मिळालेला आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला एकत्र आणण्याचा जो प्रयत्न गोविंद भैयांनी केला, याला थोडं बहुत यश आलं अजून, कारण हा पहिला प्रयोग होता. असे अनेक प्रयोग होतील आणि त्याच्यातून उद्योजक तयार होतील.
आता आपल्याजवळ नवीन एक स्कीम आली आहे, विश्वकर्मा योजना, जे की फक्त 12 बलुतेदारसाठी आहे. त्याच्यामध्ये आपण कसं करतो, CSC centre जे असतात आपल्या ग्रामपंचायतीला, त्याच्या माध्यमातून आपण फॉर्म भरले जातात आणि त्याला ऑथेंटिकेशन सरपंचच असतो. गावाचे जे सरपंच आहे आपले, त्यांनी त्याला ऑथेंटिकेशन केल्यानंतर ते फॉर्म आमच्या पोर्टलला येतो. आमच्या पोर्टलला आल्यानंतर मग आम्ही त्याच्यावर कारवाई करून MSME ला पाठवतो. MSME करून आपल्याला एक सर्टिफिकेट आणि ID card दिले जातात. ते ID card आणि सर्टिफिकेट झाल्यानंतर तुमचं पुढचं प्रोसेस आहे की 5 दिवसाचं ट्रेनिंग आहे. त्याला 5 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला.